ताई, कुठले उंबर आहे? हे आमचं वडे लग्नाचे. वहिनी, लग्नाचे वडे ना का? नमस्ते मित्रांनो, आज बाप्पा आमचे आलेले आहेत, बाप्पांचे आगमन झालेले आहेत.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की.
किती झोपता तुम्ही?
आय शबीर आलेला आहे आमचा, काही टकाटक एकदम.
हा, त्यांना होते दोन दोन झोपला.
पप्पा येऊ का येडी? पप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा हे बाबा तुम्ही साईडला व्हा पहिला.
तू कुठे साईड?
वर चल, वर. यंदा कर्तव्य आहे, साडं व्हायचा प्लॅनिंग आहे माझा. अरे जी कुठली तरी करेल. गणपती बाप्पा.
मोठे.
ए, ए, छोटे, छोटे.
अरे पडले असते तर तुझे रूम बसा लागले.
इकडं, इकडं, इकडं.
आलेला नीट.
नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यो नमो नमो वीरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमो नमः सेनाभ्यः. ॐ अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा जलस्मरेत पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः पुण्डरीकाक्षपुणातु पुण्डरीकाक्षपुणातु. मांगल्यकरणः कुंकुम तिलकं वा. दादा, तुम्ही कुंकू लावायचं, ताई तुम्ही हळदी कुंकू दोन्ही आपल्या कपाळाला लावायचं. ओम मा बलवंत प्रभुत्वं तमेव राजाधिपतिर्बभूव संकीर्णाकाशमतिर्नराण सुमंगल्यं सततं दीर्घमायु कुंकुम तिलकं स्वस्ति तिलकं गृहीत्वा अतः आचम्यः. तीन वेळा पाणी प्यायचं, चौथ्यांदा पाणी तांब्यामध्ये सोडून द्यायचं. केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा, गोविंदाय नमः.
पाणी तांदूळ सोडून द्या. हात जोडा, भगवान विष्णूंना 21 वेळा नमस्कार करा. ओम मा विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दशभुजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरिये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. नमो भगवते वासुदेवाय नमः. गणपती देवताय पार्थिव गणेशस्य पूजनम् एवं वा प्राणप्रतिष्ठाविधि अहं द्वारा करिष्यामि, आचरिष्यामि. अतः संकल्पसिद्धिरस्तु. भूर्भुवः स्वाहा. अस्मै कलशाय नमो नमः.
चला रे, चला पूजा चला या.
पण बघत होतास ना तू.
चला बाय. आता आधी.
हा, आता काय करा, या हातातनं वर घ्या, या हातातनं वर घ्या. हा, आणि खांद्यावर टाका ते तो भाग. हा, आणि तो भाग पूर्ण तिकडे सोडून द्या हाताच्या खालनं.
तिकडे.
हा.
या हाताच्या खाली ना?
हा, पूर्ण हाताच्या तिकडनं. हा, पूर्ण घ्या हात सगळे. आता द्या सोडून तिकडे. बस. यज्ञोपवीतं समर्पयामि, नमस्करोमि. अतः वस्त्रमालां समर्पयेतः. वस्त्रमाळा घेते. हळदी कुंकवाची वस्त्रमाळा ना.
पाणी पाणी.
सुंदर सिंधुराती कंठी झळके माय मुक्ता फळाती. जय देव जय देव जय मंगळमूर्ती व श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय. रत्न हाती धार तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडमोगुण शोभत बरा, ऋणा जुणा पुरणी तरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगळमूर्ती व श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर करवर वंदना, सकल पाहे तुझे प्रेमानंदन आनंद पूजन भवे वायु नमे मम. तमेव माता पिता त्वमेव, तमेव बंधु सखा त्वमेव, तमेव विद्या बलवंत देव, तमेव सर्वं मम देव.
हा, काय आला?
ही पोरगी मस्ती करते दा हसते.
हा. बच्चू, बच्चू, काय पाहिजे तुला खायला? बच्चूने प्रसाद किती घेतलाय. चल मिसल मध्ये टाकायला. ही बघा मिसल. बच्चू, तुला मिसल खाते? बिर्याणी पण आणलेली आहे. पुरी बिर्याणी, दुपारला बिर्याणी आणली. मस्तपैकी बिर्याणीचा वास सुटलेला आहे. इकडे वहिनी पण काय ना काय आयटमच बनवतात ते. चला मग जेवायला सुरुवात करतो यो. चला, जेवण चालू झालं आहे. मस्त की बिर्याणी आहे. इथं आमच्या अक्षयचे सासरे आणि त्याची मेवणी सुद्धा आलेली आहे. जेवायला बसले माझ्या भाचा वेदांत. काय बिर्याणी कशी आहे? कडक.
बिर्याणीचं नाव सांग आम्ही.
पनीर शाही बिर्याणी.
पनीर शाही बिर्याणी. त्यांनी बिर्याणी आणली त्यांच्या पप्पांनी, म्हणजे आमच्या काकाने. आणि हा
मी नाही आणली.
नाही नाही, कोणी आणली होता? पप्पांनी आणली.
नाव कुठला आहे? ऍड्रेस?
तिकडं तिकडं पूजा ताईला आमच्या भाच्यानी पण कशी वर भरली, वर भरली का? बाई गड्डतरी गड्डतरी मावशीला मावशीला भेटून दिली आता. हे उचल त्याला. ती ताई पण आली बघा, चिंचपाड्याची आमची गावातली ताई आली, भाऊजी पण आलेत. ताई जेवली तू? हा जेवायला. ए सिस्टर तू ना जेवत? जेवली. आणि इकडे बघा बाच्याची गंमत चालू आहे मावशांशी. काय झालं तुमचा? नाचाचा मग नाचायलाच पाहिजे, यंदा कर्तव्य आहे मग नाचायलाच पाहिजे. चला इकडे भाता दुसरा पण तयार आहे. चला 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 चला, नाचायला घ्या, नाचायला घ्या. चला डान्स सुरू झालेला आहे. चला नाचा. माझे बहिणीला नाचाचा नाही र, माझ्या बहिणीला नाचाचा नाही.
खूप असे छान डान्स झाला. माझे भाचे आले होते दोन, त्यांनी मावशांना नाचवलं का मावशांनी त्याला नाचवला आणि ते चालले टाटा बाय बाय. हे व्यवस्थित गाडी चालवा, चौकात जावा.
इकडे आमचे मामा पण आले आणि आपण इकडे आतमध्ये बघू. आमच्या ताईने उंबर बनवले आहेत. कसले उंबर आहेत ते बघू आपण आता. उरणचे उंबर आहेत तिथे. हे कुठले उरणचे उंबर दाखव. तर हे कुठले उंबर आहे? हे आमचं वडे लग्नाचे. वहिनी, लग्नाचे वडे ना?
वडे नाही, केली टाकली त्याच्यात.
हा?
केल्यांचं आहे.
केल्यांचं वडे म्हणजे उंबर. आमच्या उंबर कशाला बोलता माहितीये का? झाराला.
साखर कमी.
तू का असत?
कमी काय का अजिबात नाही.
ए, आवाज कमी ठेव. बघा मित्रांनो, हे उंबर वडे आहेत आमच्या इकडचे उंबर, ही अगदी उरणचे उंबर, बोचा वडे.
कैसा लगा मेरा मजाक?
बघा, ही बोलतो बोचा वडे.
कोंबडी जवळ सांग ताई तू पण.
कोंबडी वडे.
अरे देवा. आमची इथं मटणाला बोलतात.
आपल्या घरांचा बोलतात ना कोंबडीवर.
ऐकला मंडळी, बोचे वडे, कोंबडे वडे, अजून कुठले वडे?
करंज्या बनवल्या, शंकरपाळ्या बनवल्या.
इकडे बघा, करंजी आहेत बघा तिकडे.
नीट स्वरूप असं काय सोडतं?
पुऱ्या बनवल्या.
बाबा, इकडे पिसला पिसला जास्त चालू आहे. पिंकी सिस्टर गप्पच बसली. एक आवाज आहे. अरे पंकज, तुला काय पाहिजे? पनीर नको? मग काय पाहिजे तुला जेवायला? अरे सगळा काय बघ इथं जेवायला. बिर्याणी आहे, मटर पनीर आहे, रसगुल्ला पाहिजे तुला? रसगुल्ले. चला, माझी बंटी बबी पण आलेली आहे. ते बघा, तुम्ही भरता स्वीट्स. चला रे जेवायला वाला, चला. गिरीश, आलास तू? एवढं लेट झालास. हा, चला आता जेवून घे. इथं बसलं जेवायला. चल पंकज, जेवलं ना? चला या, चला. आमची सर्व मंडळी जेवून झालेली आहेत. इथं बघू शकता तुम्ही. चला, इथं आईस्क्रीम पण आलेली आहे. कसली आईस्क्रीम आली? नॅचरलची आईस्क्रीम. बघा, वेदांत ब्रोनी आमच्या नॅचरलची आईस्क्रीम आणलेली आहे. चला.
11:45 वाजले तरी बघा आत्ता आमची जेवणाची झालेली आहे तयार, सगळी साफसफाई चालूच आहे. जेवण आत्ताच उरकली, ती भांडी घासतात माझी बहीण दिसते बघा. ही माझी लहानशी बहीण भांडी राखायला करते लगेच. हा काम करायला लागला म्हणून तुम्हाला राग करायला लागले. बघा बहिणी घरी आल्यावर असा भांड्याला राग करायला का समजून जा आता त्यांना कंटाळा आलाय. आणि इकडे बघा वाट बघतात, कधी वाट बघतात का कधी सगळी जणी मोकळे होतात. हा
कधी नाचतील कधी त्यासाठी मोबाईल पाहिजे आम्हाला.
असं असं ठीक आहे ठीक आहे, तुम्ही नाचा. इकडे बघा बघा कशा बसलेत बघा, आमच्या काक्या आत्या बसली, भाजी बसली. चालेल आता नाचायला घेऊ आपण. जाऊ. बघा मंडळी बसले आमची खेळायला. तुम्ही काय करता रे? पत्ता आहे. हा गाईस बोल. हा येता का? थांब बघू आता काय थांब चालू आहे. इकडे चालतात बघू शेवटची काय आहे तर.
हे बघा किती कमवते बघा. Axis bank.
बघा दोघंही बघितलं नाही. आता बघू कोणाचा डाव चांगला खुलते. अट्टा अट्टा दोन चक्की आले, एका एका कलर, एक्क्याची कलर. हा ब्लाइंड मध्ये केलेला गेम जबरदस्त. बघा कशी सगळी जणी बसतात. आणि इकडे माझी बायको बनवतोय. हे बघा कडकडीत फ्रेंच फ्राईस. आमच्या माझ्या बायकोला हॉटेल टाकायचं आहे. या तुम्ही हॉटेलमध्ये, मस्तपैकी टेस्ट आहे. बाई कशी आहे बाई? बाई मस्त आहे.
टेस्ट मस्त आहे,
पाणी काढून द्या,
पाणी काढून द्या. हे बाई इकडे पण बसलाय जुगार. आपला आहे. आता आम्ही बघा असं खायला गुलगुले सर्व काही घेतलेलं आहे खायला. इथे जुगार खेळताना बघ काय काय खाताना बघ कशा. ही बघ हिना उपाशी आली का मला? ही बघ खा खा घे खा.
ए मम्मी ठेव पत्ताला टच नाही.
चकुली तुझा
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
10 मी चालीन दादा, मग 10 मी चालीन. भाऊ 10, भाऊ पण ब्लाइंड आहे, भाऊ पण ब्लाइंड आहे. ओके मग 10 पत्ता ठेवू इथं.
थांबा सगळ्यांना भेटेल.
ए, चाल. किती झाले? चालेल,
हे हिला घे.
ठीकच आहे.
फुल रोमॅन्स मध्ये पैसे.
ए बाबूनी पण नाही बघितला, मिनी पण नाही बघितला, तुम्ही बघितलं.
अरे बघितलं हो काय?
काय बघितलं नाही साईडचं कशाला ते? ए, भाऊ, चाल.
हा विशीपुरी.
घे, चाल.
बस, बस.
चाल. 20 टका नंतर उचलून. चाल.
मग माझी 20 पूर्ण झाली. वेदांत आणि मी बंद मध्ये आहे दोघं जणच. बघा चकोलीने पॅक केलाय.
फुल चपली पॅक.
चल तुझी टाकी.
टाकलं ना 20.
तुझी जायला आता.
20 पूर्ण.
अरे 20 पुरी झाली ना.
ये 20, ये 20. ए मी चालू.
पलट 20 तुझा.
ये ना.
दहा कसं काय 20?
10 होतं.
10 होते ना, 20 चाल.
अरे पण मी 20 चालू, तुम्ही 20च चालायला पाहिजे ना.
हा ठीक आहे, 10 येत होतं ना.
अरे ते 10 येत होतं ना, 10 टाकलं 20 झालं.
अरे कसं काय, मी जर 20 चालू, मी 40 चालू, तुम्ही 40 चालायला पाहिजे ना.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा थांब. ए ए थांब, ए थांब, थांब बाई.
ते 10 तुझे माझं
ये 10.
20 उचलणार डायरेक्ट.
किती होते?
20 उचलला बाई तुझ्या डोळ्यासमोर.
ये 20
ये 20.
चालेल बाबा मला शो आता मात्र तुझा पंचांग. वेदांनी मला चॅलेंज केलाय का मी शो करायचा, मी शो करणार नाही.
पैसे होते.
मी इथं ए, 20 20.
हे थांब, पैसे पाहिजे.
अरे बघ पुरी हा 100 पुरं. हे बघ चार उचललं, 4 नोटा.
ये 20.
ये 20. 40.
40 झालं.
ये 20.
60,
60 झाले.
ये 20.
80,
80.
एक कोणतरी एक तरी आउट होणार बाहेर एवढं तरी.
100,
100.
आता लास्ट आहे नाही विलो.
का भिला भिला मला बोलेलास तू, शो मी करीन.
ये 30.
यान 20 झाले.
30 चालू मी.
30, मी पण 30 आलं त्यान.
मी 20 चालू डबल.
असं नसतं, 30ला 30च चालत असतं.
हा मग ये घे.
60,
झालं याच्यात 60. 100 मध्ये 60 झालं.
हा मग माझ्या पण 60 झालं,
60,
60 70 80 90 झालं.
90,
माझ्या पण 90 झालं.
ये घे. 90 ना, 20 चालू. हा 40 बाकी पेंडिंग.
120,
ए बघ एवढा काय चालतंय.
नाही फक्त एवढाच बस. एक नोट कपी नाही बस होईल.
120,
कालचा
एक नोट
लागत होतो की.
माझा सेम कालचा
40 आहे ना.
अरे मग माझं 120.
120,
हा मग 40 ना 20.
150,
अरे अरे मग तू
50 पुरी.
180.
80. हा मग काय बरोबर तर बोलते ती. 80 आणि 20, हे 20 200 पुरं झालं.
10 रुपये टाकायला लागतील,
हा
ए
10 रुपये टाकायला लागतील.
200 पुरं झालं.
हा 200 पुरं आलं.
200 पुरं झालं. 200 पुरं झालं.
अरे ते तो 20, तू 20 चालतोय तो. घे घे तुझं टाक.
20 20 चालते, 30 30 नाही.
तर त्याने गदाडपणा केला.
20.
त्याने 31 सगळे कसा.
आता माझं झालं 40. आता तू चाल.
40 झालं काय?
आपल्या बरोबर झालं.
100ची टाकली.
दोन
मग टाकले ना 100.
एक याच्यात 100 झाला तर तुला 100 टाका लागतील.
100 झाला.
हा, 100 टाका लागतील तुला.
200.
याच्यात याच्यात 200 आलं माझ्या.
नाही गेली.
नाही, कोणी पत्र नाही जागेवर सर.
हा.
माझ्यात 200 झालं.
300.
माझ्या 400 आलं.
300.
ये ग पादरे.
माझं 500 झालं.
500 आला ना, 600ला असतो.
वेदांनी शो केलेले आहे, म्हणजे मी शो मध्ये जिंकलो नाही.
थांब थांब, सगळं पुरं झालं मग.
पत्त्यात मात्र आता बघू आम्ही काय होणार.
मी पलटते.
400, 500, 600.
पहिले मोज, पहिले मोज पैसे. नाही नाही, गेम नाही, पहिले भाई पैसा मोज माझे व्हिडिओला, व्हिडिओला.
नाही, पैसा नको.
गेम दाखवा.
नाही, व्हिडिओला माझे.
नाही सांगायला भेटेल ना एवढ्याची डाव.
तुम्ही उलटा.
हा, तुम्ही उठा ना.
ए भावानी, आम्ही उठू.
ते बंद आहेत ना, बंद बाजूला.
आम्हाला केलं तरी आम्हाला उठू.
बंद मध्ये अशी आम्ही चाली केलेली आहे.
ए थांब ना बेटा.
तर वेदांनी शो केली, मग वेदांनीच पत्ता दाखवायचा आहे पहिला.
एक एक पत्ता दाखवू ना आपण.
ठीक आहे, तर तुझी इच्छा, एक एक पत्ता दाखव पहिला तुझा पत्ता.
1500.
अरे तुझा पत्ता दाखव पहिले.
ठेवू इथं बाजूला. आता ठेवते ना. हा, थांब तू.
एक एक पत्ता पलट.
त्यांनी दोन पत्ते वगैरे.
आई जाऊ.
इंटेन्स आहे.
थांब पडलं. जिंकलो ना तसं पण मी.
हा, जिंकला. ही 100% कलर आहे. काय बोलू मी?
बाई बाई, मी जिंकलो ना.
किती झाला?
ते 1500.
जिंकलेलो आहे गाईच, सॉरी गाईज, जिंकलेलो आहे. यस.
मित्रांनो, आमची सर्व मंडळी गेली आहेत, हे चौघच फक्त खेळाची बाकी आहे. आम्ही जातो. चला, बाय बाय. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला अशाच नवीन नवीन आमच्या व्हिडिओ बघायला मिळतील. तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.